तुम्ही कोणत्या कुठल्या गावानं येता
आम्ही कोळगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर.
आणि कुठे जाता तुम्ही परत दिंडीत ना आणि परत पाय दुखतात का तुमचं येताना कसं येता
पंढरपूरला. हा दुखतेत ना कधी दुखतेत. येताना परत आमचे टेम्पो जिबा असते त्याच्यात येतो.
आणि दिंडी दिंडी तिथंच
दिंडी सगळी येते मग रथ बीत अशी घेऊन.
हा का आणि टँकर कशाला आणता तुम्ही
हा. टँकर आपल्याला पाणी जिथं नसेल तिथं आंघोळ्याला प्यायला पाणी लागत असत.
तिथं असतं ना नदी भरून कुठं आणता ते?
काही ठिकाणी असतं काही ठिकाणी नसतं. जिथं कु जिथं मुक्काम आहे तिथून भरून घ्यायचा.
इतका मोठा टँकर
हा मग आता लोक बरीच आहेत ना आपले शंभर ते सव्वाशे. एवढ्यांना लागतं ना मग.
तुम्ही किती किती सामान घेता या
आम्ही सगळं आपलं जिथं जेवायला आंघोळ्याला झोपायला असे जेवढं साहित्य लागतं तेवढं घेतो आम्ही सगळं.
का बारकी पोर येतात का तुमच्या संग
हां. नाही येत लय लहान लहान कमीत कमी पंधरा वर्षाच्या पुढंच. क्वचित येतात.
पंधराच्या पुढं
हम्म.
पंधरा
तुम्हाला चालायचं का आमच्याबरोबर?
नाही आमची शाळा पेपर बी आहे
नको? आहे ना? हां.
काय झालं ए, तुम्ही आला दिंडी कुठली विजय दिंडी कुठली कुठली
असं ना? कोणची? कोळगावची.
कुळगाव कडे असते
हम्म. आता प्रत्येक गावातून एक दोन एक दोन असते ते त्याच्या धोरणाने निघत येत.
तुम्ही कुठं राहता
आम्ही कोळगावला.
कोळगाववरनच आणली का दिंडी
हा.
विठ्ठलाचं गाणं येतं का?
आता येणारे गाणे गाणारे बसले तिकडे देवळात जाऊन.
गणपती गणपतीची
नाही ना आता तुम्हालाच येत असते.
आम्हाला बी येत नाही
नाही. संध्याकाळी म्हणू की मग तिकडे मंदिरात.
हा कीर्तन आहे का संध्याकाळी
झालं आहे ना.
हरिपाठ
हरिपाठ आहे संध्याकाळी.
कसं तुम्ही शाळेत गेलता का?
कायच माहिती तिसरीच झाली.
गोलिया गोलिया श्री गोलिया श्री गोलिया अयो
हा. तिसरीपर्यंत शिकलो. मग काय? तू कितीला आता?
चौथीला
असं होय. बरं आहे. अभ्यास करताना चांगला?
तिसरी दोघं एक
हम्म.
आणि हो का ही एक
हम्म.
जो
पहिली पहिली आणि हो का ही एक
पहिली तू
अंगणवाडी
आणि उभी राहिलेली.
आजोबा अंगणवाडीची पोरं येतात पार.
हम्म. असं ना?
हा.
हम्म.